कार घेणे आणि चालवणं हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे. आता नक्कीच ती कार सेकंड हँड असेल, पण आपल्या मेहनतीच्या पैशाने ती खरेदी करणं हे स्वप्नापेक्षा कमी नाही. असाच एक तरुण उत्तर प्रदेशातील देवरिया येथे सेकंड हँड कार खरेदी करून मित्रांसोबत घरी परतत होता. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कार अनियंत्रित होऊन वाटेत एका झाडावर आदळली. यामुळे कारचा चक्काचूर झाला आणि कार मालक असलेल्या तरुणाचा त्याचवेळी मृत्यू झाला. त्याचवेळी तरुणाचे तीन मित्र गंभीर जखमी झाले. मात्र हा अपघात एवढा भीषण होता की मृतदेह बाहेर काढण्यासाठी गॅस कटर आणावा लागला, ज्यातून तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. कृपया सांगते की मृत पंचवीस वर्षीय तरुण कृष्ण वर्मा हा भलू आणि पोलीस स्टेशन हद्दीतील कारू आना गावचा रहिवासी होता. कृष्णा वर्मा सोन्या चांदीचं काम करत असे. शुक्रवारी तो गोरखपूरमधील बरहलगंज येथे स्वतःसाठी सेकंड हँड कार घेण्यासाठी गेला होता. त्याचवेळी कृष्णासोबत त्याचे तीन मित्रही होते. जेव्हा त्याच्यासोबत परतत असताना हा भयानक अपघात झाला. कृष्णाने second hand Swift Dzire car खरेदी केली आणि त्याचे मित्र विकास सिंग वयवर्ष अठ्ठावीस, शुभम वर्मा वयवर्ष बावीस आणि छोटू वर्मा यांच्यासह गावाकडे निघाले. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास गावासमोर सुमारे एक किलोमीटर अंतरावर समोरून दुचाकी आल्याने कारचा तोल बिघडला. कार झाडावर आदळून चक्काचूर झाली. या अपघातात कार मालक कृष्णा वर्मा याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे तीन मित्र गंभीर जखमी झाले.